Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला श्री गणेशाय नमः या अक्षराने लिहिलेली मोत्याची पट्टी दाखवत आहे. त्यासाठी मी ते सगळे सहा नंबरचे मणी घेतलेले. सहा नंबरचे ऑफ व्हाईट, सहा नंबरचे गुलाबी मणी, हे लाईट केशरी थोडे सहा नंबरचे आणि थोडेसे ग्रीन कलरचे मणी घेतलेले. तर सुरुवातीला आपल्याला चार मण्यांचा राऊंड करायचा आहे. मी तीन केशरी मणी घेणार आहे सुरुवातीला आणि एक पांढरा मणी घ्यायचा आहे. या पट्टीला मी बॉर्डर करणार आहे, त्यासाठी मी एक केशरी मण्यांचा वापर केलेला आहे. बॉर्डरसाठी केशरी मणी येणार आहे आणि अक्षरं जे आहे ते गुलाबी मण्यांनी येतील. तर चार मण्यांचा राऊंड केल्यावर पहिल्या मण्यातून सुई काढायची आणि या पांढऱ्या मण्यापाशी घ्यायची सुई. असा राऊंड झाला चार मण्यांचा. त्यानंतर वरती तीन पांढरे मणे घालायचे आणि या पांढऱ्या मण्यातून सुई काढायचे. ओढून घ्यायचं घट्ट प्रत्येक वेळेस. आता इकडच्या मण्यापाशी सुई घ्यायची, या मण्यापाशी असे ठेवायचे. आपल्याला क्रॉस क्रॉस करत जायचं आहे. आता इथे दोन केशरी मणी घालायचे आणि एक पांढरा मणी घालायचा. दोन केशरी आणि एक पांढरा घातला तर इकडच्या मण्यातून सुई काढली. आता सुई आपल्याला इकडे या मण्यापाशी न्यायची आहे असं. आता इथे एक पांढरा मणी घालायचा आणि दोन केशरी मणी घालायचे, असे ठेवायची पट्टी. सुरुवातीला एक चौकोन घातला, त्यानंतर इकडे वरती एक घातला, इकडे घातला आणि इकडे घातला, म्हणजे एका वरती तीन चौकोन आले. तर या मण्यातून सुई निघाली. आता इथे तीन पांढरे मणी घालायचे, तीन पांढरे घातले, इथे एक चौकोन तयार झाला. इथून फिरवून या बाजूला आली सुई माझी. इथे पांढरे मणी आले मध्ये आणि या बाजूला सगळे बॉर्डरला केशरी मणी येतील. आता इथे एक पांढरे घालायचा आणि दोन केशरी मणी घालायचे आणि या पांढऱ्या मण्यामधून सुई काढायची.
अशी बॉर्डर घातली जाते. परत इकडे घ्यायची सुई, इथे तीन पांढरे मणी घालायचे, परत वर आल्यावर परत एक पांढरा आणि दोन केशरी, असे हे जे केशरी आहे ते टोटल चौदा होईपर्यंत पूर्ण पट्टी करायची. ठीक आहे, असे माझे चौदा घालून झालेलं आणि सुई माझी इकडून निघाली या बाजूने. तर आता इथे वरती पण आपल्याला बॉर्डर करायची आहे आणि हे चौदा घालून झाल्यावर मी पंधराची पट्टी करणार आहे करणार आहे म्हणजे इवन नंबरमध्ये नाही करणार, ऑड नंबरमध्ये करणार आहे. तर त्यासाठी आता इथे वरती पण आपल्याला बॉर्डर पाहिजे, म्हणून काय करायचं, दोन केशरी घालायचे आणि एक पांढरा मणी घालायचा. इथून आला माझा दोरा, आता या वरच्या केशरी मण्यातून काढणार आहे. तर इथे टोटल माझे पंधरा मणी झालेले आहेत या पिवळ्या मण्यापर्यंत. आता इकडच्या साईडला एक मणी घालायचा राहिलेला आहे, तर मी इथे एक मणी घालणार नाही आहे, इथे मी लूप करणार आहे पट्टी अडकवायला. तर लूपसाठी मी तीन मणी केशरी घालणार आहे, एक पांढरा आणि तीन केशरी, पाच किंवा सहा असे मणी घालून आपल्याला लूप करायचा आहे. असं लूप करून मी सुई माझी इकडच्या बाजूने अशी आणून ह्या इकडच्या खालच्या मण्यापाशी आणणार. असा लूप करून झाला, त्यानंतर सुई इथून या इकडच्या मण्यातून काढली मी. आता या मण्यातून घ्यायची सुई आणि हे जे खालचे दोन मणी आहेत पांढरे त्याच्यातून काढायचे, असे दोन मण्यातून काढले. आता इथे आपल्याला सगळीकडे दोन दोन मणी घालायचे. अक्षराची जी बाजूची रेष असते ती आता करणार आहे मी. तर त्याच्यासाठी सुरुवातीला एक गुलाबी मणी घालायचा आणि एक पांढरा मणी घालायचा, एक गुलाबी आणि एक पांढरा घातला. आता इथून आली माझी सुई. आता इथे वरती आपल्याला तीन मणी घालायचे राहिले, तर ते तीन मणी आधी घालून घ्यायचे आणि नंतर हे जे खालचे राहिलेले आहेत ते दोन दोन मणी घालायचे. आता इथून आली माझी सुई. आता या पांढऱ्या मण्यापाशी मी सुई घेणार आहे. इथे आली सुई. आता इथे दोन केशरी घालायचे आणि एक पांढरा मणी घालायचा आणि या पांढऱ्या मण्यातून सुई काढायची.
इकडच्या पुढच्या पांढऱ्या मण्यातून पण काढायची सुई आणि इथे खालती हे जे दोन मणी इथे घ्यायचे, या बाजूला खाली घेणार आहे सुई या दोन मण्यांपाशी आणि इथे परत दोन गुलाबी मणी घालणार आहोत. इथे आली सुई या दोन मण्यापाशी. आता इथे परत गुलाबी मणी घालायचे, दोन गुलाबी घालायचे आणि या आणि या मण्यातून परत सुई खाली घ्यायची. परत खालच्या दोन मण्यापाशी घ्यायची सुई. इथपर्यंत आपल्याला सगळे गुलाबी मणी घालायचे. हे टोटल अकरा मणी घातलेत मी इथे आणि या बाजूने माझी सुई आली. तर इथे पुन्हा एक लाईन जी आहे ती पूर्ण पांढरी करायची. तर त्यासाठी आता इथे हे खालचा मणी सोडून द्यायचा आणि वरच्या दोन मण्यातून परत दोन दोन मणी घालायचे. आता इथे सुरुवातीला पांढरे मणी घालायचे सगळे इथपर्यंत. इथे दोन पांढरे मणी घालायचे, पुढच्या दोन मधून काढायचे, परत दोन पांढरे घालायचे, परत पुढच्या मधून काढायचे. असं करत करत हे पुढची पांढरी लाईन कंप्लीट करायची. इथे सगळीकडे पांढरे घालून झाले. आता माझी सुई इथे आली, हा वरचा दोरा सॉरी वरचा मणी सोडून द्यायचा. आता इथून परत दोन दोन मणी घालत जायचं आपल्याला खाली आणि इथे खाली आल्यावर परत इथे तीन मणी घालायचे. सुरुवातीला आता इथे मी एक लाईन करून झाली आहे गुलाबी मण्यांची. त्यानंतर मी इथे स्वस्तिक करणार. तर त्या स्वस्तिकसाठी इकडे गुलाबी मणी घालणार आहे थोडेसे. स्वस्तिकची सुरुवात करणार आहे. तर सुरुवातीला मी इथे गुलाबी मणी घालणार आहे आणि इथे पांढरा मणी घालणार आहे. एक पांढरा आणि गुलाबी घातला, नंतर खालच्या दोन मण्यातून सुई काढली. आता हे जे गुलाबी मणी हे आपल्याला टोटल सहा घालायचे, त्यानंतर चार पांढरे मणी घालायचे आणि शेवटचा जो हा एक आहे या लाईनीमधला इथे एक गुलाबी घालायचा आहे. आता इथे मी टोटल सहा घालते आणि इथे एक घालते. ते माझे पाच घालून झालेले. आता या दोन मण्यातून काढले सुई. आता मी आधी पांढऱ्या घालणार आहे आणि एक गुलाबी घालणार आहे, म्हणजे इथे टोटल गुलाबी मणी आहेत ते सहा होतील आणि ह्या दोन मण्यातून सुई काढायची.
स्वस्तिकची सुरुवात केली आहे मी आता. आता परत या दोन मण्यातून काढायचा आणि हा जो शेवटचा आहे इथे गुलाबी मणी घालायचा आहे. बाकी इथे एक दोन तीन चार मणी पांढरे येणार आहे. ठीक आहे, इथे टोटल हे सहा झाले, हे चार आणि हा एक. आता या मण्यापाशी माझी सुई आली. आता इथे आपल्याला खाली एक मणी राहिला म्हणून तीन मणी घालायचे, तर त्यापैकी दोन केशरी घालायचे आणि एक पांढरा घालायचा. सुई काढायची. खालचा एक मणी सोडून द्यायचा आणि या गुलाबी मण्यापाशी घ्यायची सुई. परत वरती दोन दोन मणी घालायचे. असा आपला स्वस्तिक येणार आहे, असा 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 आणि असा. आता इथे पण परत एक असा असा आणि असा येणार आहे, त्यामुळे याच्या शेजारी पण एक गुलाबी मणी घालायचा आणि इथे एक पांढरा मणी घालायचा. असे हे सहा सहा मण्यांचं स्वस्तिक होईल. इथे सहा येतील, इथे मध्ये टोटल अकरा येतील. या बाजूला सहा आणि वरच्या बाजूला सहा, सगळीकडे सहा सहा येतील. आता एक गुलाबी आणि एक पांढरा घालून झाला. आता इथे सगळे पांढरे येतील आणि याच्या शेजारी परत एक गुलाबी येईल आणि बाकीचे सगळे परत पांढरे येतील. इथे एक घालून झाला आणि इथे एक घातला मी, बाकीचे सगळे पांढरे मणी घातले. आता या वरच्या एका मणीपाशी आली. आता इथे परत तीन मणी घालायचे, दोन केशरी आणि एक पांढरा. परत खाली आल्यानंतर दोन दोन मणी घालत जायचे. इथे तीन मणी घालून झाले, खाली आली सुई. आता इथे सुरुवातीला दोन पांढरे मणी घालायचे. हे दोन पांढरे घालून झाले. त्यानंतर या खालच्या मण्यातून आली सुई. आता स्वस्तिकच्या मध्ये थोडीशी डिझाईन करणार आहे मी, तर त्यासाठी इथे पिवळा आणि केशरी आणि हिरवा मणी घालणार आहे. तर सुरुवातीला मी इथे आली माझी सुई, इथे वरती मी पांढरा घालणार आणि खाली एक पिवळा घालणार आहे.
त्यानंतर खालच्या दोन मण्यातून आली सुई. आता इथे एक पांढरा घालणार आणि इथे एक ग्रीन कलरचा घालणार आहे. या खालच्या दोन मण्यातून आली सुई. आता इथे सगळीकडे टोटल आपल्याला मधला जो स्वस्तिकचा पार्ट असतो ते टोटल पूर्ण आपल्याला अकरा मणी घालायचे. तर आता इथे पांढरा घालणार आहे मी आणि इथे मध्ये गुलाबी घालणार आहे, एक पांढरा आणि एक गुलाबी. आणि या बाजूला आल्यावर इकडे एक गुलाबी घालणार आहे, बाकी सगळे पांढरे मणी घालायचे. आणि इथे जसं केलं तसं या बाजूला पण करायचं. म्हणजे हे जे दोन मणी आहेत हे आपल्याला एक हिरवा आणि एक केशरी घालायचा. आता इथे आली माझी सुई. इथे कसे दोन घातले होते आपण तसंच इथे पण घालायचं, एक ग्रीन घालायचा आणि एक केशरी घालायचा. आता यातून सुई आली. आता इकडे एक गुलाबी घालायचा आणि एक पांढरा घालायचा आणि या खालच्या साईडला आले की इथे परत एक पांढरा आणि दोन केशरी, परत बॉर्डर करायची अशी खालच्या बाजूला. इथे तीन घालून झाले. आता या वरच्या गुलाबीमधून सुईला हा सोडून द्यायचा खालचा मणी. आता इथे परत एक गुलाबी आणि एक पांढरा येणार. आता एक ग्रीनमधून आली माझी सुई. आता इथे एक मी केशरी घालणार आहे, म्हणजे हे जे केशरी आहे डिझाईनचे हे चार मणी येणार आहे इथे, दोन केशरी आणि दोन हिरवे. तर हे जे केशरी मणी आहे हे अपोजिट साईडला दिसतील, इथे दोन हिरवे आणि इथे दोन केशरी. तर आता इथे मी एक केशरी घालते आणि एक पांढरा घालते. हे असे चार मणी येतात डिझाईनचे. त्यानंतर इथे मी पांढरा मणी घालणार आहे आणि इथे गुलाबी मणी घालणार आहे. आणि इथे वरती आल्यावर परत असं अपोजिट साईडला घालायचे, इथे एक हिरवा यायचा आणि इथे केशरी घालायचा. बाकीचं सगळं सेम करे करायचं रिपीट. पांढरे मणी घालायचे, वर आलं की तीन मणी घालायचे. ठीक आहे. आता पुढच्या लाईनीमध्ये इथे आलाय माझा दोरा. आता पुढच्या लाईनीमध्ये इथे सगळे पांढरे मणी येणार आणि इथे मधल्या साईडला एक गुलाबी मणी येणार. त्यानंतर इथे पण पांढरे मणी येणार आणि इथे एक गुलाबी मणी येणार. बाकीचे इथे खालती आल्यावर परत एक पांढरा आणि दोन केशरी घालून तीन मणी घालायचे. ठीक आहे. असे करून ही लाईन पूर्ण कंप्लीट करायची. फक्त इथे आणि इथे गुलाबी मणी येणार आहे. अशी एवढी स्वस्तिक कंप्लीट झाली. आता इथून परत दोरा घ्यायचा वरती, या गुलाबी मण्यापाशी दोरा घ्यायचा. आता इथे एक दोन तीन चार पाच, आता इकडे पण गुलाबी मणी येणार. आता इथे सगळे गुलाबी मण्यांची लाईन येणार. इथे जसे आपण घातले होते तसे तर मधला भाग येणार आपला स्वस्तिकचा, तर इथे सगळे गुलाबी मणी येणार. इथून या इथपर्यंत सगळे स्वस्तिकचे गुलाबी मणी घालायचे आहेत आपल्याला. ठीक आहे. तर आता मी सुरुवातीला गुलाबी आणि एक पांढरा घालणार आणि त्यानंतर सगळे गुलाबी घालणार. परत वरती आले की परत तीन आपल्याला एक पांढरा आणि दोन केशरी घालायचे. तर हे सगळे गुलाबी घालून झाले, हा मधला पार्ट झाला. ही पुढची लाईन कंप्लीट झाली. इथे सगळे मधल्या पार्टमध्ये गुलाबी मणी घाले. आता इथून दोरा आलेला आहे, तर आता इथे सुरुवातीचा गुलाबी येणार आणि त्यानंतर इथे पांढरा येणार. आता अशी होणार स्वस्तिक या बाजूने. इथून असे, इथून किती आलेले आहेत, एक दोन तीन चार आणि पाच, सॉरी सहा, एक दोन तीन चार पाच सहा. तर आता इथे पण एक दोन तीन चार पाच सहा येणार. आता इथून सुरुवात होणार अशी आडवी लाईनला. या लाईनीमध्ये सगळे गुलाबी मणी येणार. आता इथे सुरुवातीला एक गुलाबी घालायचा, एक पांढरा घालायचा, त्यानंतर इथे सगळे पांढरे घालायचे बाकीचे, आणि इथे सेंटरला एक गुलाबी घालायचा. म्हणजे इथे टोटल आपले स्वस्तिकचे अकरा मणी येणार. हा मधला एक, इथे पाच, इथे पाच, इथे या बाजूला पाच, या बाजूला पाच, असं स्वस्तिक येणार आहे. आता इथे गुलाबी आणि पांढरा घालायचा. आता इथपर्यंत झालं माझे करून, ही लाईन झाली. इथे सुरुवातीला गुलाबी मणी घातला आणि इथे सेंटरला गुलाबी मणी घातला. आता ही एक व्हाईट लाईन झाली. आता यानंतर आपल्याला इथे जसं घातलं आहे डिझाईन तसंच सेम इथे पण घालायचं. तर आता इथे सुरुवातीला दोन पांढरे मणी घालायचे. त्यानंतर इथे जेव्हा या लाईनीमध्ये येऊ तेव्हा इथे पण इथे जसं केलं आहे तसंच इथे पण करायचं. दोन केशरी आणि दोन हिरवे असे क्रॉस करून असे घालायचे. त्यानंतर हे स्वस्तिक असं होणार या बाजूने. इकडे पाच मणी येणार टोटल असे, आणि इथून पाच मणी आले की मग खालच्या बाजूला पण असे स्वस्तिक होणार. तर आता इथे सुरुवातीला दोन पांढरे मणी घालायचे आणि इथे जसं घातले तसं इथे घालायचं. या बाजूला एक हिरवा आणि एक केशरी घालायचा. आता इथे जसं केलं तसंच मी इथे पण केलं. आता पुढच्या लाईनीमध्ये इथे एक गुलाबी मणी येणार, इथे एक पांढरा येणार आणि सेम हेच डिझाईन इथे पण करायचं आहे. त्यामुळे मी पुढचं दाखवणार नाही आहे. तर आता इथे जसे या बाजूला एक दोन तीन चार पाच सहा मणी आलेले तसेच इथे एक दोन तीन सहा मणी येणार आहे टोटल. आणि या बाजूने ही लाईन पूर्ण जाणार आहे. इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा असे अकरा मणी येणार. म्हणजे इकडे मध्ये अकरा, इकडे मध्ये अकरा आणि या बाजूने या बाजूने चारी बाजूने पाच पाच मणी येणार. तर आता पुढच्या लाईनीमध्ये हे ते डिझाईन घातलं तसंच इथे पण घालून घ्यायचं आणि कंप्लीट करून घ्यायचं. त्यानंतर एक लाईन व्हाईटची घालायची आणि त्यानंतर ही पिंकची लाईन घालायची, म्हणजे हे स्वस्तिक आपलं कंप्लीट होऊन जाईल. स्वस्तिक पूर्ण झाल्यानंतर मी पुढचं अक्षर दाखवणार आहे, श्री गणेशाय नमः लिहिलेलं. तर ही पट्टी खूप मोठी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओचे मी पाच सहा पार्ट केलेले आहेत. तर एक एक पार्ट मी हळूहळू जरा सांगितलेला आहे, व्यवस्थित समजायला पाहिजे म्हणून. हे स्वस्तिक असं इथे कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर मी इथून एक पूर्ण व्हाईट कलरची लाईन घातलेली आहे आणि यानंतर आपली अक्षराला सुरुवात होणार आहे. या व्हिडिओमध्ये मी एवढंच दाखवलं आहे, पुढच्या पार्टमध्ये आपण अक्षरा चालू करू. ठीक आहे, thanks for watching.